मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी संपलेली असून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये मित्रांनो दोनशे तीस ठिकाणी महायुतीला घवघवीत यश मिळालेले असून त्यामध्ये मित्रांनो एकशे बत्तीस ठिकाणी भारतीय जनता पक्षाला विजय प्राप्त करण्यात यश आले आहे. तसेच मित्रांनो, शिंदे शिवसेना गटाला सत्तावन्न ठिकाणी विजय प्राप्त झालेला असून अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस ठिकाणी यश मिळालेले आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आलेला आहे. तसेच मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांची फोनवरून चर्चा झालेली असून त्यामध्ये मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचे नाव फायनल झाले असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत असून त्यांचा शपथविधी लवकरच गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी होणार असल्याचेही सांगण्यात येत आहे. त्यातच मित्रांनो, आज अमित शहा यांच्यासोबत देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे व अजितदादा यांची दिल्लीमध्ये थोड्याच वेळात बैठक होणार असल्याचेही विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत असून या बैठकीमध्ये मित्रांनो मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याचेही विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो, पुन्हा देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होणार असल्याचे सांगण्यात येत आहे व त्यांचा शपथविधी लवकरच गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी होणार असल्याचेही सांगण्यात येत आहे. मित्रांनो, आता थोड्याच वेळात दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांच्यासोबत देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे व अजितदादा यांची बैठक होणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, पुन्हा देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकतात.